नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आज असा पोखरण गावच्या हरिनाम सप्ताहाची चौथी रात्र. त्यानिमित्तानं मी चालले आता पोखरणी. कारण कामावरून आत्ताच घरा गेले, आता लगेच तयारी केली आणि मी निघाले. आता बघूया कसा वातावरण जरा थोडा खराब असा. या ठिकाणी पावसान पण काळोख केला, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पाऊस भरला होतो. अवकाळी पाऊस येऊ, हे पावसाचं सीझन नाही तरी पण पाऊस आता दोन तीन दिवस पडान गेलो. काही गावात तर गारे पडले, आमच्या गावात गारे नाही पडा पण पाऊस चांगल्या प्रकारे पडलो. काही जणांचं नुकसान पण झालं शेतीचा, आंब्यांचा वगैरे. चला तर मग आता प्रवासाला सुरुवात करूया. आता भेटूया डायरेक्ट पोखरण गावी. त्या ठिकाणी मामाचं घर आहे, तिथून मग थोडे व्हिडिओ पार करणार आहे, नंतर देवळात जाणार आहे. बघूया कशा प्रकारे हा ब्लॉग होते. पहिल्यांदाच ब्लॉग करते. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद. चला तर मग भेटू पुन्हा. मित्रांनो, पाऊस सुरू झालेला असा, प्रवासाक बाहेर पडलाय खरा, पण बघूया आता भिजवता आमका काय डायरेक्ट सुखरूप पोचवता तो. कारण बारीक बारीक पावसाक आणि वादळाक पण सुरुवात झालेली असा. वाटेत पाऊस भेटलो नाही पुरे, बस बाकी काय. जास्त काय ढग भराक नाही आहेत, पण थोडेफार ढग भरले आहेत, त्याच्यामुळे शक्यता की ठराविक एरियातच पाऊस पडतो असं वाटतं. बघू, थोडा ऊन पण पडला या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. आता मी टूसरीतनं बाहेर पडले, निघा बाहेर पडले, अर्धा तास लागतो, अर्ध्या तासात पोचतले पोखरणला. पहिल्यांदाच मोठं ब्लॉग करतोय, त्याच्यामुळे सगळ्यांनी मात्र सपोर्ट करा, कारण कधी बोलण्याची सवय नसल्यामुळे पहिल्यांदा कॉमेंट वगैरे काय काय करी तेव्हा कशी बोलायची सवय वगैरे होती, पण आता तेवढी बोलण्याची सवय मोडली, त्याच्यामुळे काय एवढा जमणार नाही, तरी पण म्हटलं थोडाफार प्रयत्न करूया, सुरुवात करूया म्हटलं. त्याच्यामुळे बघू, पहिलंच ब्लॉग असा, काय चुकला वगैरे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसान पण या ठिकाणी काळोख केलं, तुम्ही बघू शकताय. पावसान काळोख केल्यानंतर मागाशी थोडं पाऊस लागून गेलो, पंधरा वीस मिनिटं लागलो. आमच्या गावात मॅची चालू असते, देववाडी चॅम्पियन ट्रॉफी म्हणून, तिथे पाऊस पडलो बऱ्यापैकी, काही मॅची थांबले. आता कदाचित उद्या पण खेळ होतील का त्याची, कारण आता तिथे थोडंफार चिखल झालो असतो. तर पाऊस पंधरा मिनिटं लागून गेल्यामुळे जरा बसायचा लागला. आता पाऊस गेल्यावर नंतर म्हटलं आता सुटाया. कॅमेरा पकडूक पण माझ्याकडे काय स्टँड वगैरे आता काय सध्या नाही, सध्या सुरुवातच पहिली असल्यामुळे काय म्हटलं आधी हातात मोबाईल धरून बघूया कशा प्रकारे. गाडीवर मोबाईल वापरूक अलाउड नाही, घरातले पण बडबडतात, कारण शेवटी काळजी असता किंवा काहीतरी कोण समोरचं चुकता किंवा आपण चुकतो, गाडी चालवताना एका एका हातान गाडी चालवतो, अशा प्रकारे गोष्टी घडतात. त्याच्यामुळे शक्यतो बोलतात गाडीवर मोबाईल वापरू नको, तरी पण मी आपलं हळूहळू गाडी घेत म्हटलं छोटेसे थोडे थोडे व्हिडिओ बनवत जाऊया म्हटलं. त्या ठिकाणी गेल्यावर एक मित्र भेटायचो होतो आज, तो पण एक यूट्यूब चॅनल चालवता कोकण मम्मी म्हणून. तर त्या चॅनलवर साधारण तो अडीच हजार सबस्क्रायबर वगैरे असत काय काय, त्याच्या सपोर्ट सिस्टीम पण त्याची चांगली असा. फक्त कसा आज तो अवेलेबल नाही असा, कारण ते सगळे गावकर मंडळी वगैरे ते निमंत्रण पत्रिका देवच्यासाठी खासदारांच्या घराकडे गेले आहेत, खासदारांच्या बंगल्यावर. त्याच्यामुळे आता ते एवढ्यात अवेलेबल नाही, म्हणजे रात्री साधारण दहा अकरा वाजता सुद्धा येतील ते घराकडे. ते बघू आता आज भेटता तो मित्र की उद्या संध्याकाळी भेटता की उद्या सकाळी भेटता तो, कारण सगळे ते कामाच्या घाईत असतात. कारण सप्त्याक जरी कार्यक्रम काही नसले तरी त्यांची आरच्या असा, आरच्या असतात ती साधारण अकरा ते पंधरा या दरम्यान असतात ती आरच्या. पोखरणच्या मंदिरात आरच्या म्हणजे देवांची पाषाण वगैरे काहीतरी मोडतोड किंवा काहीतरी गोष्टी म्हणजे एक अभिषेक वगैरे करून काहीतरी हे होता, त्याच्यामुळे नवीन पाषाणं घालूची ठरली किंवा जी तरंग काठी असतात त्याची मोहरी असतात ती मोहरी बदलूची ठरली. त्याच्यामुळे ते काही गोष्टी आहेत ते आरचेत केले जातात, शुद्धीकरण वगैरे किंवा प्रोक्षणविधी वगैरे त्यांचे काय वर्धापन दिन वगैरे काय काय असतात त्यांच्या गोष्टी. त्या निमित्तानं सप्त्या कार्यक्रम थोडे कमी ठेवले नाही, कारण तिकडे जरा जोर असा सगळ्यांचो त्या कार्यक्रमाक. त्याच्यामुळे बघूया आता कशा प्रकारे सप्त वगैरे वगैरे होता आणि त्याच्यानंतर आरच्या वगैरे कशी काय होता. आरचे कमी जाऊचे नाही तरी पण बघूया. आता मी पोचलोय हायवेवर. हायवेवर पावशीमध्ये येलोय मी. तुसलेतनं पावशीमध्ये साधारण सात किलोमीटर अंतर आहे, जास्त नाही हा. तर आता इथून माका कसालपर्यंत हायवेन जाऊचा पूर्ण. पावसान कृपा केल्या ना, थोडा निमार दिसता, सूर्य दिसता तरी चांगल्या प्रकारे पावसान कृपा केल्या ना, पाऊस गेलो नाही तर जाय पण भिजाय नसतो आमका, काय खरा ना होता. मागाशी व्हिडिओत म्हटलंय काय तर मित्र भेटायचो होतो, तो मित्र नेमको आता ओरशीत असा, तो येता आता कसालमध्ये, म्हणजे बरा झाला परत. आणि रात्री परत वाट बघू नको किंवा उद्या सकाळपर्यंत वाट बघू नको. माझ्या मामाची रिक्षा ही, ह्यो असा बालमोडी स्टॉप पोखरणला जाता रस्तो ह्यो. ही मामाची रिक्षा माझ्या पंधरा पंधरा सीट घालून नेता ह्यो. ह्यो माझा मित्र कामावरसून आता भेटलो, कारण जाय होतो संध्याकाळी आमदारांका भेटाक, पण त्याका वेळ नव्हतो.
अरे नको
आता ती आता कसालाच भेट, का रात्री येशीत नशीत देवळात, बघूया आता.
नको, वाईस कट कर, कट कर, वाईस वाईस कट कर, वाईस कट कर, वाईस कट कर.
कसालमधून आता पोखरणी निघालोय मी ना, कसालमध्ये जरा थांबलेलं मित्र आहे तुला म्हणान. त्याच्यानंतर त्याची वाट बघलो, तो जरा आपल्या कामासाठी गेलो, पण आमच्या जरा थोडंफार एक प्रॉब्लेम झाल्यामुळे थांबायचा लागला कसालमध्ये आमका. आता आम्ही घरात जातो, म्हणजे पोखरणमध्ये जातो. आता येईल मी पोखरणमध्ये, ह्यो असं पोखरण गाव. पोखरण गावच्या आता मराठी शाळेकडनं आमका राईट मारूचा, कारण आतमध्ये सुतारवाडी हा, त्या ठिकाणी मामाचं घर असा. निसर्गाच्या सान्निध्यात ह्या असं पोखरण गाव. यासाठी कसा भडगावचो डोंगर पूर्ण, ह्या असं पोखरणचं ग्राउंड तुम्ही बघू शकता कशा प्रकारे निसर्ग हा तो अतिशय स्वच्छ आणि मस्त.
या ठिकाणी आता ही ग्रामपंचायत दिसते, त्याच्या मागे त्यासाठी ते मंदिर असतात. संध्याकाळी मंदिरात जायचं असा.
मी मामाकडे पोचले तर कमलेश तेवढ्यातच मॅच खेळून घराकडे येलो. त्यानंतर आम्ही तयारी केली आणि मंदिरात गेलो. मंदिरात गेलो तर तिथे कीर्तन चालू होतं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी माहोल असा, कशा प्रकारे भाविक जमले आहेत ते. कीर्तन संपल्यानंतर रात्री भजनं असतात, बाहेर बाहेर गावची भजनं येतात, त्यानिमित्तानंतर गर्दी होता. मंदिर परिसर आणि फिरायला झाल्यानंतर हॉटेलमध्ये गेलो तर तिथे कोकण भूमी चॅनलचे मालक या ठिकाणी भज्याचे व्हिडिओ बनवत होते. माझ्याकडे लक्ष नाही होतं, पण नंतर थोड्या वेळानं बघितल्यान तर तो आश्चर्यचकित झालो, कारण अचानक त्याच्या पुढ्यात पावलंय म्हणून. दुसऱ्या दिवशी रामनवमी गेल्यानंतर या ठिकाणी सौ सावंत मॅडम यांचं कीर्तन चालू होता, ऐकू शकताय तुम्ही. या ठिकाणी संपूर्ण गावातील महिला महाप्रसाद बनवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा सगळ्यांचा हातभार असता, सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे प्रत्येक वाडीतील महिला येऊन या ठिकाणी काम करतात ते. त्यानंतर तुमका आता मी ढोलपथक दाखवते, गावातील तरुण मंडळी कशा प्रकारे ढोल वाजवतात ते.
सगळो कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद वाढू घेते आणि मंदिराच्या बाजूक कशा प्रकारे बसते सगळी मंडळी ते बघू शकता. त्यानंतर घरी जाऊन नंतर पालखीसाठी आम्ही मंदिरात गेलो. पालखी सोहळा कशा प्रकारे पार पाडलो जात आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकताय.
पालखी सोहळ्यात पालखी फिरवताना सुतार पालखी घेतात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पालखी घेऊन या ठिकाणी आनंद साजरा करतात तो. प्रत्येक कामात सहभागी असतात. सगळ्या वाडीतली पोरगे पण तसे आपले सहकार्य दर्शवतात. हे असं पालखीतील रवळनाथ पंचायतन, तुम्ही दर्शन घ्या. पालखी सोहळ्यादरम्यान ढोलाच्या तालावर नाच किंवा फुगडी अशा प्रकारे खेळ साजरे केले जातात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे फुगडी वगैरे घालतात ते. नाविन्य म्हणजे या ठिकाणी पोरगे फुगडी घालतात.